पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये सध्या होर्डिंगचं मोठं जाळं दिसतंय. पनवेल महानगरपालिका प्रशासनानं रोनक ॲडव्हर्टायझिंग ह्या कंपनीला सदर होर्डिंगचा ठेका दिला आहे. मात्र हव्या त्या ठिकाणी होर्डिंग्ज उभी केल्यामुळे सदर होर्डिंग्ज ही नागरिकांची डोकेदुखी बनले. खारघर शहरामधल्या गर्दीच्या ठिकाणी, मार्केटच्या ठिकाणी तसेच पदपथावरती मोठ्या प्रमाणामध्ये होर्डिंग्ज उभी केल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते. विशेष म्हणजे पदपथावरती अनेक ठिकाणी होर्डिंग्ज उभे करण्यासाठी मारलेले लोखंडी रॉड हे जशास तसे ठेवल्यामुळे पदपथावरून चालताना नागरिकांची मोठी गैरसोय होते. ह्या लोखंडी रॉडमुळे मोठा अपघात होण्याचा धोका निर्माण झाल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. खारघर येथील उत्सव चौकामधील अशाच प्रकारे ठोकण्यात आलेल्या रॉडमुळे अपघात होण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. यामुळे नागरिकांनी रोनक ॲडव्हर्टायझिंग आणि पनवेल महानगरपालिका प्रशासनाविरोधात प्रचंड संताप व्यक्त केला आहे. सदर रॉड तात्काळ काढावेत आणि सदर कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे त्यांच्यावरती कारवाई करावी, अशी मागणी यावेळी भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. भाजपाचे खारघर शहर उपाध्यक्ष संजय घरत यांनी या विरोधात आवाज उठवत प्रशासनाने याकडे तात्काळ दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी आता उत्सव चौकामध्ये आहे. खारघरचं प्रसिद्ध उत्सव चौक, याच्यामध्ये हरदम गर्दी असते.
लोकांची इथे ये जा होते आणि झेब्रा क्रॉसिंग जो आहे त्याच्या समोरच हे होर्डिंगचं प्लॅन या रौनकने केलेलं आहे, रौनक एजन्सीने. परंतु त्याचं काही प्लॅनमध्ये चेंज झाल्यानंतर त्याने जे पूर्वी जे या ठिकाणी जे हुक बोल्ट लावलेले होते या ते तसेच या पद्धतीने इथे ठेवलेले आहेत आणि त्यांनी होर्डिंग त्याचं परत बाजूला घेतलेलं आहे. परंतु या ठिकाणी जे आज ते बोल्ट हुक बाहेरला आलेले आहेत, सळ्या बाहेरला आले आहेत. उद्या कोणी घाई गर्दीने इथे इथून जात असताना पडेल, बुजुर्ग व्यक्ती असेल, स्टुडंट असेल, इथे शाळा पण जवळ आहे आणि हा बरोबर झेब्रा क्रॉसिंगच्या मध्ये आल्यामुळे ती संभावना नाकारता येत नाहीये आणि कोणाला गंभीर स्वरूपाची इजाही होऊ शकतो. तर या एजन्सीने येथील हे सळ्या ज्या या जमिनीत गाडलेत आणि त्याला सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे ते लवकरात लवकर काढायला पाहिजेत. नागरिकांना इथे असुविधा होते आणि आपल्या होर्डिंगचं पहिलाच या गोष्टीला आम्ही आवाज उठवलेला का बऱ्याच ठिकाणी आपलं यांचं नियोजन चुकलेलं आहे होर्डिंगचं. पालिकाने यांना चांगल्या ठिकाणी ज्या जागा दिल्या आहेत, परंतु यांनी त्या जागेमध्ये होर्डिंग उभारतानाही काही गोष्टींचा म्हणजे त्यांच्या होर्डिंगचा बराच भाग हा रस्त्यामध्ये येतो. मोठं ट्रक जर आलं, कुठलं मोठं वाहन आलं, स्कूल बसेस आल्या, टर्निंगच्या वेळेला त्यांना लागू शकतात, अशा प्रकारची परिस्थिती होती. मी इथला समोरचा मागचा एक होर्डिंग आहे, त्याच्या वेळेला ऑब्जेक्शन घेऊन जेव्हा काम चालू असताना काम बंद पाडून त्याला अजून त्याची दिशा चेंज केलेली आहे. आपला विकासाला आणि किंवा इतर गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चरला आपला कुठलाच विरोध नसतो, मात्र येणाऱ्या एजन्सीने त्याबद्दल पण आपण अशा प्रकारचं दुर्लक्ष करून किंवा त्यांच्या इच्छेप्रमाणे विकास नाही करायला पाहिजे. जे लोकांचे सदृश्य आणि जे नियमात आणि कायद्यात ज्या गोष्टी आहेत त्या तशा पद्धतीने करायला पाहिजेत. ही रौनक एजन्सी आहे, ते त्याचप्रमाणे पनवेल महापालिका आहे, त्यांनी अशा प्रकारचे जिथे जिथे बऱ्याच ठिकाणी खड्डे खोदलेले पण आहेत, त्यांनी बऱ्याच ठिकाणी ज्यांची फिनिशिंग केलेली नाही, आता ते तिथे सरळ ते सळ्या बाहेर आलेले आहेत, ते तसेच टाकलेले आहेत. त्यावर सरळ लवकरात लवकर कारवाई करून त्या इथून काढल्या पाहिजेत, कारण जनतेला इथे असुविधा होते. हा मार्ग रहदारीचा आहे आणि हा झेब्रा क्रॉसिंग आहे आणि उत्सव चौकामध्ये आहे आणि ते सर्वात जास्त मुलांची, महिलांची, बुजुर्ग लोक संध्याकाळी या ठिकाणी बसायला येतात, त्यांना असुविधा होते. तर हे सगळं त्यांनी लवकरात लवकर काढावं आणि जनतेला हा रस्ता मोकळा करावा, हीच विनंती आहे.
उत्सव चौक के पास में है, क्रॉसिंग पर है। रोड क्रॉस करने के टाइम कोई रात में ध्यान नहीं दिया तो ये बहुत इससे जो है रिस्क है, तो ये यहाँ से निकल जाना चाहिए। क्रॉसिंग पे पड़ता है इसलिए ज्यादा है और रात को दिखता नहीं है। नहीं निकालने के लिए कार्रवाई करना चाहिए, नहीं किया तो फिर उसके हम लोग जो इसका कार्य आगे बढ़ाएंगे, केस करेंगे। ये परेशानी है कि कोई भी आदमी आते जाते इधर पैर में लगता है तो उसको इंजर होने का डर है, और लगने की संभावना, इसलिए निकाल दें तो अच्छा है।
त्याच्यावर असं आहे की बा एखादा कटर आणून त्याने ज्याने बनवलं त्याने काढून मोकळं करून द्यायचं प्लेन आणि सिमेंट वगैरे टाकून प्लेन जागा करून द्यायची पाहिजे. म्हणजे जाणाऱ्यांना त्रास होणार आहे, म्हाताऱ्या लोकांना, बुजुर्ग लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना. आता त्याच्यावर एखाद्याला माणूस आला आम्ही झेब्रा क्रॉस करून आला आणि चालला पळत, तो पडू शकतो ना, अडथळा येऊन दातावर पडू शकतो किंवा तोंड फोडू शकतात, काहीतरी होऊ शकतो ऍक्सिडेंटची. आता याचं काय लोक काय आता बिचारा येतात, ते फिरता बसतात, ते सुद्धा कोणाला सांगत फिरतील. ज्याने केलंय त्याने त्याला समजायला पाहिजे. त्याने बॅक साईडला केलं ना तर त्याने इथं न करणं तिथं केलं तर काम एकदम प्लेन टाकून द्यायला पाहिजे, सिमेंट वगैरे ओटा.
है, जेब्रा क्रॉसिंग एकदम नजदीक है और कोई भी आदमी रात में अगर आता है और उसको जगह देख नहीं पाता है तो वो यहाँ पे बेकार में गिर जाएगा वो और उसकी हड्डी टूटी क्या टूटी क्या कुछ मालूम नहीं। तो मेरा कहने का मतलब ये है कि तुरंत से तुरंत इसके ऊपर कुछ ना कुछ कार्रवाई की जाए।